मुलाधार चक्र. आपण मागच्या वेळेला मलासन पाहिले, यावेळी आपण आणखी दोन आसने पाहणार आहोत मुलाधार चक्राला कार्यरत करण्यासाठी. ती आसनं आहे आसने आहेत वीरभद्रासन आणि वृक्षासन. मुलाधार चक्र हे आपल्या अन्नवस्त्र निवाऱ्याशी संबंधित असते. पहिले आसन आहे वीरभद्रासन. वीरभद्रासन करत असताना डावा पाय डाव्या बाजूला, डाव्या पायाची बोटे भिंतीकडे वळवलेली आणि हात दोन्ही शोल्डरच्या रेषेमध्ये आणि पूर्ण डाव्या बाजूला बघायचं आहे. याचप्रमाणे हे आसन दुसऱ्या बाजूनेही करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तेवढा वेळ तुम्ही वाढवायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे मुलाधार चक्राला ह्याचा जास्तीत जास्त फायदा होतो आणि मुलाधार चक्र कार्यरत होते. दुसरे आसन आहे वृक्षासन. या आसनामध्ये कोणताही एक पाय वर घेऊन जांघेमध्ये बसवायचा आहे आणि दोन्ही हाते हात बाजूने वर घेऊन आकाशाच्या दिशेने ते खेचायचे आहेत, की जेणेकरून आपलं पूर्ण शरीर आकाशाच्या दिशेने खेचलं जातं आणि ह्याचा परिणाम आपल्या मुलाधार चक्रावर चांगला होतो. हे आसन बांधा चांगला ठेवण्यासही उपयुक्त आहे. नंतरचे चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र. हे हे चक्र क्रिएटिव्हिटीसाठी महत्त्वाचे आहे. तिथे असणारे अवयव या संदर्भ ह्या चक्राशी संबंधित असतात. ह्या चक्रासाठी आपण करणार आहोत बद्धकोनासन. बद्धकोनासन करत असताना बटरफ्लाय पोजमध्ये येऊन तुम्हाला पुढे वाकायचे आहे. आपले अंगठे पकडायचे आणि जितके शक्य असेल तितके पुढे जायचे आहे. त्यानंतर ते चक्र आहे मणिपूर चक्र. चक्र आपल्या चेस्टच्या खाली आणि पोटाच्या वर, बेंबीच्या वर चार बोटे स्थित असते. हे चक्र ॲक्टिवेट करण्यासाठी आपण नौकासन करतो. पाठीवर झोपलेल्या स्थितीमध्ये पाय आणि वरचा शरीराचा पोषण उचलून अशी आज आपण आस आसने पाहिलीत. आपल्या हृदयाच्या खालच्या बाजूला जी काही तीन चक्रे आहेत त्यांचं कार्य कसं वाढवावं यासाठी ही आसने खूप उपयोगी ठरतात. ही आसने करा, स्वतःच्या चक्रांची ताकद वाढवा. Thank you, thank you so much मला ऐकून घेतल्याबद्दल आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या असतील. Thank you.